नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चिकन मसाला बनवणार आहोत. तर हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याला तिखट आणि मीठ म्हणजे हळद आणि मीठ लावून आणि पाच मिनटं पाच ते दहा मिनटं असं मॅग्नेट व्हायला ठेवलेलं आहे. इथे दोन कांदे घेतलेले आहे, दोन टमाटे घेतले आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तर आज आपण चिकन मसाला करणार आहोत. तर चिकन छान स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि त्याला हळद मीठ लावून आणि थोडं मॅग्नेट व्हायला बाजूला ठेवून दिलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपण हे बघा हळद मीठ लावून ठेवलेलंच होतं, परत त्याला थोडंसं ते पाणी बाजूला काढून टाकलं. त्याच्यानंतर इथे परत आपण हळद आणि मीठ आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तर आपल्याला आज चिकन मसाला करायचा आहे. अगदी पूर्ण रेसिपी बघा, खूप सुंदर. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खूप छान अशी ही चिकन मसाला रेसिपी येणार आहे, अगदी छान येणार आहे टेस्ट. तर अशा पद्धतीने आपण इथे हे याला हळद मीठ तिखट लावून आणि बाजूला ठेवलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आपण हे हळद मीठ तिखट असं लावून बाजूला आपण इथे दहा ते पंधरा मिनटं असं बाजूला मॅग्नेट करायला ठेवून देणार आहोत. त्याच्यात आता आपण इथे एक अर्धा एक लिंबू पिळून टाकलेला आहे, अर्धा लिंबू. तर ही पाच माणसांसाठीची अर्धा किलोची चिकन आहे, अर्धा किलो चिकन आहे आणि चिकन मसाला बनवणार आहोत आपण. छान असं हे खूप सुंदर अशी रेसिपी येणार आहे. स्किप न करता पूर्ण रेसिपी बघा, अगदी छान येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे मॅग्नेट करून घेतलेलं आहे. तर हे बाजूला ठेवणार आहोत. हे बघा अशा पद्धतीचं झालेलं आहे आणि ते आता आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. तर इथे आपण इथे झाकण ठेवून आणि बाजूला ठेवून देणार आहोत. तर इथे आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण इथे तेल टाकलेलं आहे. तेल छान त तापू देणार आहे. तोपर्यंत आपण थोडेसे मसाले घेणार. तर इथे शहाजिरं घेतलं आहे, एक दोन वेलदोडे घेतलेले आहे, दालचिनी घेतलेली आहे छोटीशी आणि हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत. ते हिरवे वेलदोडे थोडे कांडून घेतलेले होते आणि असा खडा मसाला आपला याच्यात आपण टाकलेला आहे. जिरं, लवंग आणि हिरवे वेलदोडे आणि असं हे टाकलेलं आहे. तर आता ही अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि आपण ते दोन कांदे बारीक चिरून घेतलेले जे होते, मी तुम्हाला सुरुवातीला दाखवले आहे, दोन कांदे बारीक चिरलेले ते टाकलेले आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि कांदे छान गुलाबी रंग होस तोपर्यंत आपण छान असे परतून घेणार आहोत. जोपर्यंत कांद्याचा रंग पर बदलत नाही तोपर्यंत आपण इथे हे कांदे छान असे परतून घेणार आहोत.
बघा अशा पद्धतीने आपण इथे कांदे परतून घेत आहोत. छान अशी रेसिपी येणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे सारखं हलवून आणि आपलं आपण अद्रक लसूणची जी पेस्ट टाकलेली आहे ती खाली लागून जाते, त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने ती काढून घ्यावी लागते आणि कांदा छान असा परतून घे लागतो. कांदा परतायला थोडा वेळ लागतो. त्याच्यानंतर आपण याच्यात थोडीशी हळद टाकणार आहोत. हळद टाकल्यानंतर लाल मसाला आपला जो घरी दळलेला आहे माझा तो लाल मसाला आपण इथे वापरलेला आहे. लाल मसाला वापरत आहोत इथे. तर आपल्याला चिकन मसाला करायचा आहे तर थोडंसं आपल्याला हे तिखट आणि हा जो तयार जो मार्केटमधला जो मसाला आहे चिकन मसाला तो टाकलेला आहे आपण. तर हा गरम मसाला आहे, तर तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही घरचा मसाला गरम मसाला टाकला तरी चालेल. आणि छान असं पाच एक मिनटं ते सुद्धा आपण मसालासुद्धा असा भाजून त्याच्यात परतून घेणार आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. बघा इथे तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे टमाटा टाकलेला आहे. टमाटासुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे आणि पाच एक मिनटं असं छान असं परतू देणार आहोत जोपर्यंत टमाट्यालासुद्धा आपलं टमाटा टाकल्यानंतर तेल सुटत नाही तोपर्यंत आपण असं परतून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे छान असं हे परतून घेतलं आहे आणि मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे आपल्याला चिकन मसाल्याला अगदी छान. बघा अशी थोडा वेळ लागतो कारण आपल्याला जोपर्यंत आपण ते कांदा आणि टमाटा आपला तिथे विर हे त्याची बारीक हे होत नाही, शिजत नाही तोपर्यंत वाटलंच तर आपण थोडंसं याच्यात अर्धा एक अर्धा ग्लास थोडं पाणी टाकू शकतो आणि थोडंसं परत परतू देऊ शकतो, कारण मसाला परतला गेला पाहिजेल असतो. बघा अशा पद्धतीने आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मसाला छान असा हा परतला गेलेला आहे. आपण परत थोडंसं पाणी टाकलेलं आहे. बघा अशा पद्धतीने जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण मसाला अगदी छान परतून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने इथे मसाला परतून घेतलेला आहे आणि तेल सुटायला लागलेलं आहे आपला. बघा तेल सुटायला लागलेलं आहे म्हणजे मसाला बराचसा आपला परतून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जे मॅग्नेट केलेलं अर्धा किलो चिकन होतं ते घेतलेलं आहे.
आणि छान असं परतू देणार आहोत त्याच्यात. तोपर्यंत एका बाजूला मी थोडंसं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला चिकन थोडा जर रस्सा करायचा असेल तर त्याच्यासाठी आपण चिकनचं थोडंसं गरम पाणी करायला एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपल्याला जितका रस्सा पाहिजे तेवढा आपण इथे चिकनला बरंचसं मस्त असं पाणी सुटायला पण पाणी सुटतं, पण आपल्याला जर वाटलं तोपर्यंत इथे पाच एक मिनटं आपण इथे चिकन छान असं परतू दिलेलं आहे. परत बघा, तुम्हाला वाफ दिसतच असेल अशा पद्धतीने इथे बघा. तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला म्हटलीच की मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि आपल्याला जितका रस्सा पाहिजे तितका रस्सा आपण याच्यात करू शकतो. आणि मला जेवढं पाहिजे होतं मी दीड ग्लास पाणी ठेवलेलं होतं आणि दीड ग्लास त्याच्यात आणि कुकरमध्ये असं झाकण ठेवून हे बघा पाच एक मिनटानंतर आपली सुंदर अशी ही चिकन मसाला भाजी तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी ही भाजी आलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चिकन मसाला.